शिवसेनेचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे व्यासपीठावरील सर्व शिवसेनेचे मान्यवर नेते पदाधिकारी आणि कळमनुरीत जमलेले हे सगळे निष्ठावंत शिवसैनिक बंधू भगिनीन फारच शांतता आहे सभेमध्ये आज पण मगाशी जेव्हा अंबादास दानवे यांनी श्रीदेवी आणि माधुरी आ? तारा विरोधी पक्षनेत्याचा अभ्यास कसा असावा महाराष्ट्रातल्या आपल्या विधिमंडळातल्या विरोधी पक्ष नेत्याचा अभ्यास हा तळागाळात किती दांडगा असतो विशेषतः गद्दारांच्या बाबतीत ते किती खोलवर अभ्यास करतायत हे तुम्ही पाहिलं असेल आमदाराची कुंडली आपण मांडली हे आमदार म्हणजे काय त्यांचं नाव काही असेल म्हणजे भंगारच आहेत नाव बदलायला पाहिजे भंगार गेला पाहिजे मला आठवत आहे इकडला शिवसैनिक किंवा या शहरातली जनता किती निष्ठावंत आहे आणि गदाराच्या मिशा कशा <laughs> काय असते काय <laughs> का उद्धव साहेबांना आठवत असेल की पक्ष सोडल्यापासून त्याला इकडला शिवसैनिक दणकेच देत आलेला आहे इकडल्या बाजार समितीच्या निवडणुकीत जर मी हरलो तर मिशा कापून फिरेन आता शिवसैनिकांनी मिशा कापल्या तर हा नकली मिशा लावून फिरतोय का बाजार समितीच्या निवडणुकीत मिशीवर निभावलं उद्या विधानसभेच्या निवडणुकीत काय कापणार काय कापणार आणि तू कापणार की आम्ही कापू हे आता आपण ठरवायला पाहिजे मला आनंद आहे की आपण ज्या संख्येनं इथे जमलेला ते पाहता या आमदाराच्या दाडी भविष्यात शिल्लक राहणार नाहीत आज स्वतः शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे इथे आलेले आहेत हा कुटुंब संवाद मेळावा आहे आणि आमचं कुटुंब जे आहे उद्धव साहेबांचं ते मोदीच्या कुटुंबासारखं नाही मोदी म्हणतो मेरा परिवार असं काहीतरी आहे ना मेरा परिवार मोदीचा कसला परिवार मोदीच्या परिवारात कोण कोण आहे तू सांगू शकता का तुम्ही <laughs> परिवारात धर्मपत्नी असावी लागते मुलं असावी असावे लागतात हे महाशय फोटो काढताना कोणी मध्ये आला तरी त्याला ढकलतात हा त्याचा परिवार हार घालताना कोणी मध्ये आला तरी तो किती मोठा माणूस असेल तरी त्याला बाजूला करतात हे असे मैं अकेला अकेलाही अकेला ही जाऊंगा उसके साथ नाही नहीं जाएगा। दो हजार चोवीस ना देखि पण आमचा परिवार शिवसेनेचा परिवार उद्धव साहेबांचा परिवार हा संकट काळामध्ये संघर्षात त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे त्याचं कारण आपलं एक नातं आहे हे नातं बाळासाहेब ठाकरेंशी आहे हिंदुहृदय सम्राटांशी आहे हे नातं मातोश्रीशी आहे ममतेचं नातं आणि हे नातं माननीय उद्धव ठाकरे साहेबांशी आहे हे नातं कधीच तुटणार नाही किती प्रयत्न करा कितीही पक्ष फोडा कितीही घाव घाला कितीही पाठीत खंजीर खुपसा आणि खंजीर खुपसण्याची परंपरा ही आजची नाही आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा अनेकांनी दगा दिला पण प्रत्येक वेळेला ही शिवसेना त्याच ऊर्जेनं त्याच ताकतीनं नव्यानं उभी राहिली आज सुद्धा तेच चित्र आहे मला आठवत आहे की माननीय बाळासाहेबांनी एकदा जाहीरपणे सांगितलं होतं की माझ्या पाठीवर इतके वार झालेले आहेत की मला आता खंजीर खुपसायला पाठीमागे जागा राहिलेली नाही तरी मी उभा आणि पक्ष उभा आहे तेव्हा हे मिंधे अनाजी पंत तुमचे काय त्यांचं नाव हा हो? ते आमचा पक्ष काय फोडत आहेत या महाराष्ट्राला फार मोठी परंपरा आहे मुख्यमंत्र्यांची राज्यकर्त्यांची ज्याने महाराष्ट्र घडवला म्हणजे मुख्यमंत्री जेव्हा आपण केलेल्या विकास कामांची यादी सांगतात तेव्हा अभिमानाने ते, ते सांगतात मी अमुक अमुक प्रकल्प उभा केला मी हे इस्पितळ उभं केलं मी रस्ते निर्माण केले मी लाखो लोकांना रोजगार दिला मी एम आय डी सी आणली मी परदेशी गुंतवणूक आणली मी शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जे उद्धव साहेबांनी केलं मी शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं मी करोनाच्या काळामध्ये माझ्या लोकांचे प्राण वाचवले असं मुख्यमंत्र्यांचं कार्य यशवंतराव चव्हाणांपासून ते माननीय उद्धव ठाकरेंपर्यंत आम्ही अभिमानाने सांगत आलो पण हे तुमचे अनाजी पंत म्हणजे काय ते हा त्यांचं कार्य काय तरी कालच सांगितलं मी काय केलं मुख्यमंत्री म्हणून किंवा उपमुख्यमंत्री म्हणून तर ते म्हणाले मी पक्ष फोडून उपमुख्यमंत्री झालो काय दोन पक्ष फोडले मी परत आलो ते दोन पक्ष फोडून ही यांची कर्तबगारी विकासावर चर्चा नाही महाराष्ट्राच्या समस्यांवर चर्चा नाही मी दोन पक्ष फोडून पुन्हा आलो पुन्हा आलो पण तुमचं हे येणं शेवटचं आहे तुम्ही आयुष्यात परत कधी येणार नाही याची गॅरंटी आम्ही तुम्हाला देतो एक लक्षात घ्या की देवेंद्र फडणवीस असेल असतील एक घटना बाह्य सरकार या महाराष्ट्रात चालवतात पक्ष फोडले याची काय कर्तबगारी तुमच्या हातामध्ये ईडी आहे सीबीआय आहे पोलीस आहे इन्कम टॅक्स आहे त्या दहशतीनं तुम्ही पक्ष फोडताय पण लक्षात ठेवा उद्याच्या निवडणुकीनंतर या देशाची सत्ता ही आमच्या हातात येणार आहे आणि तेव्हा ह्या सगळ्या यंत्रणा शिवसेनेच्या हातामध्ये येतील तेव्हा तुमचा पक्ष कसा फुटतो ते बघा तुमचा पक्ष औषधालाही शिल्लक राहणार नाही अत्यंत सुडाचं राजकारण घाणेरड राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू केलेलं विकासावर चर्चा नाही खोट बोलायचं खोट बोलायचं हे प्रधानमंत्री मोदी जातील तिथे खोट बोलतात जगात सर्वात खोट बोलण्याचा विक्रम विक्रम जर कोणाच्या नावावरती असेल तर प्रधानमंत्री मोदीच्या नावावर आहे मोदींनी प्रत्येक बाबतीत खोट सांगितलेलं आहे रोज जिथे जातील तिथे खोट बोलतात दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत एक तरी गोष्ट मोदीने जी सांगितली ती खरी ठरली असं असेल तर सांगा मला आठवतंय परवा उद्धव साहेब हे महाशय कलकत्त्याला गेले म्हणजे खोटं किती बोलावं माणसानं हे महाशय कलकत्त्याला गेले त्याने एक भाषण केलं ऐकण्यासारखं आहे नेहमीप्रमाणे ते म्हणाले मित्रो मै जब कलकत्ता मे पहिली बार आया था तो मुझे मेट्रो का आकर्षण था और मैं बचपन में, में मेट्रो देखने गया था बचपन मोदी मोदीचा जन्म झाला एकोणीसशे पन्नास साली कलकत्ता मध्ये पहिली मेट्रो धावली एकोणीसशे शहाऐंशी साली तेव्हा हे महाशय होते अडतीस वर्षाचे आता हा अडतीस वर्षाचा माणूस मै छोटा था थासा असे हे नरेंद्र मोदी बचपन में चाय बेचा वडोदरा के स्टेशन पे जन्म झाला एकोणीशे पन्नास साली त्या स्टेशनला पहिली ट्रेन धावली एकोणीसशे एकाहत्तर साली तेव्हा तिथे ट्रेन थांबत नव्हती प्लॅटफॉर्म नव्हता तो झाला प्लॅटफॉर्म एकोणीसशे अठ्यात्तर साली और मोदी बचपन वहां चाय बेचता था हा? आता ही स्टेशन शोधली पाहिजे मोदीचं वय शोधलं पाहिजे अशा तऱ्हेने या महाराष्ट्राला या देशाला खोट बोलून गुंडाळण्याचा प्रकार सुरू आहे लुटमार सुरू आहे दरोडेखोरी सुरू आहे पक्ष फोडणं ही त्यांची कर्तव्य आहे का विकासासाठी मला आश्चर्य वाटतं इतका मोठा आंतरराष्ट्रीय पक्ष ज्यांच्या बँकेमध्ये दरोडे टाकून आठ हजार कोटी रुपये जमा झालेले आहेत त्यांना देशाचा आणि महाराष्ट्राचा विकास करता येत नाही आणि विकास करण्यासाठी पक्ष फोडावे लागतात आधी विकासासाठी त्यांनी आमच्या चाळीस लोकांना फोडलं मला एक चांगली कविता आहे आदिवशी मी भोरच्या सभेत ऐकवली विकास विकास कसा असू नागपुरी थकला म्हणून ठाण्याचा केला नागपुरी थकला म्हणून ठाण्याचा केला त्याच्याकडून जमेना म्हणून बारामतीचा बघितला तो पुरेना म्हणून नांदेडवाल्याचा हात धरला आता तरी बघू विकास पैदा होतोय का म्हणजे ग्रामीण भागात एक पद्धत असते बाबा मूल झालं नाही तर दुसरा विवाह करतो माणूस पत्नीच्या संमतीनं असं म्हणतात मला माहीत नाही पण इथे भारतीय जनता पक्षाला विकासासाठी तीन तीन नवरे करावे लागले दुसऱ्या पक्षातले तीन तीन नवरे करून सुद्धा या महाराष्ट्राचा विकास झालेला नाही पण आमचे उद्धव साहेब होते अडीच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री होते अडीच वर्षाचा कालखंड आपण पहा त्यांच्यावरती आरोप काय करतात उद्धव साहेब मुख्यमंत्री म्हणून घरी बसून होते अरे तो करोनाचा काळ होता लोकांना घराबाहेर पडायचं नव्हतं पण घरी बसून या मुख्यमंत्र्याने महाराष्ट्राच्या साडे अकरा कोटी जनतेचे प्राण वाचवले आणि म्हणून त्यांना आपण म्हणतो आपले कुटुंब प्रमुख एक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आणि दुसरे त्यांचे सुपुत्र या महाराष्ट्राचे या शिवसेनेचे आपल्या सगळ्यांचे कुटुंब प्रमुख कोणी मोदीला म्हणलं का कुटुंब प्रमुख कोणी त्या फडणवीसना म्हणलं प्रमुख कोणी त्या मिंदीला म्हणलं कुटुंब प्रमुख कोणी त्या बारामतीच्या दादाला कुटुंब प्रमुख आपण उद्धव साहेबांना कुटुंबप्रमुख म्हणतो कारण संपूर्ण देशात त्या काळामध्ये प्रेतांचा का खच पडला होता प्रेत गंगेत वाहून जात होती बेवारच प्रेत टाकली जात होती त्यावेळेला हा आपला नेता हे माझं कुटुंब आहे महाराष्ट्र त्या प्रत्येकाच्या घरामध्ये मला औषध मिळते का त्यांची काळजी घेण्यासाठी आपल्या घरी बसून फिरून सातत्यानं काळजी घेत होते आणि अशा अशा व्यक्तीला मुख्यमंत्री पदावरून हटवून या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी जे पाप केलेलं आहे जी बेमाने केलेली आहे त्या बेमानीला क्षमा नाही उद्या कोणतीही निवडणूक येऊ द्या लोकसभा येऊ द्या विधानसभा येऊ द्या या गद्दारीला गाडायचं या विचारांना आपण काम केलं पाहिजे आणि मला खात्री आहे हिंगोलीची जनता या शहरातली जनता लोकसभा आणि विधानसभेसाठी पुन्हा एकदा आपल्या शिवसेनेचा भगवा डौलानं विजयाचा भगवा डौलानं फाटकवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे याचा मला विश्वास आहे आणि आपण ते कराल जय हिंद जय महाराष्ट्र हॅलो